नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भारतीय जनता पार्टीसह महायुतीला सर्वात मोठा धक्का बसणार. महायुतीमधील रासप पक्ष महायुतीतून बाहेर पडण्याचा पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांचा इशारा. महायुतीनं 50 जागा रासपला द्याव्यात, सन्मानपूर्वक जागा न दिल्यास 288 मतदारसंघात उमेदवार देणार. महादेव जानकरांच्या इशाऱ्यामुळे भारतीय जनता पार्टीसह महायुतीला सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. महायुतीत आम्हाला सन्मानपूर्वक जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. महायुतीत आम्हाला सन्मानजनक जागा दिल्या नाही तर आम्ही 288 जागा लढवण्याची तयारी करत आहोत. महायुतीनं 50 जागा रासपला द्याव्या असेही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. दरम्यान महादेव जानकर पुढे बोलताना म्हणाले की मुंबईमध्ये एक नाही तर बऱ्याच जागा आम्ही लढवणार आहे. शिवाजीनगरची जागा लढवणार आहे, नेहरूनगर, मानखुर्द अशा 2-4 ठिकाणी आमची तयारी सुरू आहे. तर महादेव जानकर म्हणाले की सध्या राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीचा भाग आहे. लोकसभेला मला त्यांनी जागा सोडली होती, दुर्दैव त्यामध्ये माझा पराजय झाला. 4,87,000 मतदान मला मिळालं. महाराष्ट्रात माझे 4 आमदार निवडून आले, नगरसेवक आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत. उत्तर प्रदेशमध्येही आमच्या मताची टक्केवारी वाढली आहे. गुजरातमध्ये 3 नगरपालिका आमच्या ताब्यात आहेत. काही ठिकाणी विरोधी पक्षनेता राष्ट्रीय समाज पक्षाचा आहे. तर महादेव जानकर यांनी परभणीतल्या पराभवाला मुस्लिम मतांना जबाबदार ठरवलं आहे. तर मुस्लिमांनी साथ न दिल्यामुळे पराभव पत्करावा लागला. मात्र विधानसभेला मुस्लिम आपल्याला पुन्हा एकदा साथ देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तर महादेव जानकर पुढे बोलताना म्हणाले की ओबीसींचे एवढे मोठे आंदोलन राज्यात झाले, प्रत्येक ओबीसी नेता त्या आंदोलनाला भेट देऊन आला, मात्र महादेव जानकर हे एकाही ओबीसी व्यासपीठावर दिसले नाही. त्यामुळे तुम्ही सांगलीत होणाऱ्या ओबीसी सभेला जाणार का असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले, माझा पक्षच ओबीसींसाठी आहे आणि मी देशभर ओबीसींसाठी काम करतोय, त्यामुळे एखाद्या आंदोलनात जाण्याची मला काही गरज नाही. कोणत्या आंदोलनात गेल्याने आपण ओबीसी नेता नसतो, तर कायम ओबीसीसाठी काम करणं हा माझा हेतू आहे, असं सुद्धा महादेव जानकर म्हणाले. दरम्यान महायुती, भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीनं महायुतीमधून 288 पैकी राष्ट्रीय समाज पक्षाला 50 जागा द्याव्यात आणि सन्मान करावा, अन्यथा आम्ही 288 जागेवर उमेदवार देऊन स्वबळावर आगामी 2024ची विधानसभा निवडणूक लढवू असा इशारा राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी दिल्यामुळे महायुतीला सर्वात मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पार्टीनं महादेव जानकरांची मागणी पूर्ण करावी आणि 50 जागा द्याव्या की महादेव जानकरांनी स्वबळावर लढावं की महाविकास आघाडीच्या बाजूनं जावं? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.
तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.